मऊ लुसलुशीत जाळीदार फुललेला पिवळा धमक ढोकळा खाणं सगळ्यांनाच आवडतं. ढोकळा चवीला जितका सुंदर लागतो ना तितकाच तो फुलून आला तर खायला देखील मज्जाच येते. ढोकळा असा एक पदार्थ आहे जो आपण सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही खाऊ शकतो. परंतु काही वेळा ढोकळा बनवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे आपला ढोकळा फसतो किंवा तो मनासारखा होत नाही. यासाठीच विकतसारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा तयार करण्यासाठी त्याची प्रेमिक्स देखील तुम्ही घरच्या घरी झटपट बनवू शकता. तर हा तुम्ही ढोकळा पाहू शकता. हा ढोकळा मी डाळ तांदूळ या ढोकळ्याच्या प्रेमिक्सपासून बनवलेला आहे आणि खूपच जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा बनलेला आहे. ढोकळ्याचं प्रेमिक्स मी योग्य प्रमाणासहित तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर हे आजचं ढोकळ्याचं प्रेमिक्स मी हे डाळ आणि तांदळापासून बनवणार आहे. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे रेशनचे तांदूळ मी धुवून न घेता एक कोरड्या कापडाने हे मी पुसून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल किंवा तुमच्या घरी जो तांदूळ अवेलेबल असेल तरी तो तुम्ही घेऊ शकता. आता हा तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ कॉटन कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता हे प्रेमिक्स बनवण्यासाठी आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व आपल्याला मोजून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही जो ढोकळा किंवा इडलीसाठी जो तांदूळ भेटतो ना तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे मी हरभराची डाळ घेतलेली आहे. आता ही वजनी सांगायचं झालं तर 375 ग्रॅम एवढी ही हरभरा डाळ आहे. आता जे सर्व काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मोजूनच घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पदार्थ काय होतो अचूक बनण्यास मदत होते. आता ही डाळ देखील मी स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि सोबतच बिना छिलक्याची 125 ग्रॅम एवढी मूग डाळ मी घेतलेली आहे. आता ही सुद्धा डाळ मी सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता या सर्व डाळी एकत्र करून घ्यायच्या आहेत. आणि हे प्रीमिक्स जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर फक्त या डाळ आणि तांदळाचं प्रमाण थोडंसं डबल करायचं आहे. जर समजा तांदूळ तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात घ्यायचा असेल तर त्यासाठी मूग डाळीचं प्रमाण हे 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर एवढं ठेवायचं आहे आणि चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ 750 ग्रॅम एवढी घ्यायची आहे. म्हणजेच मी जेवढ्या डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण घेतलं आहे त्याचं प्रमाण हे दुप्पट घ्यायचं आहे. आता या सर्व डाळी मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता हे मी गिरणीतून दळून आणणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता, पण बारीक करताना याचं आपल्याला पीठ थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. जसं बारीक रवा असतो ना त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. आणि हे डाळ आणि तांदूळ जास्त पिटकळ देखील दळून आणायचे नाहीत. आता हा तांदूळ आणि डाळ मी गिरणीतून दळून आणलेले आहेत.
आणि हे गिरणीतून दळून आणताना मी थोडंसं रवाळ असं हे पीठ दळून आणलेलं आहे. जास्त पिटकेळ देखील हे पीठ मी दळून आणलेलं नाही. आता हे पीठ तुम्ही जळून पहा, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता ढोकळ्यासाठी आपलं हे पीठ तर तयार झालेलं आहे, पण हे परिपूर्ण अजून तयार झालेलं नाही. तर या पिठामध्ये आपल्याला अजून काही जिन्नस घालायचे आहेत, तेव्हाच हे परफेक्ट आपलं हे ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार होईल. तर आता हे पीठ आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊ. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या वाटीमध्ये मी लिंबू सत्व 30 ग्रॅम आणि बेकिंग सोडा 30 ग्रॅम घेतलेला आहे आणि सोबतच 75 ते 80 ग्रॅम एवढे मी साखर घेतलेली आहे. आणि सोबतच आपल्या जेवढ्या पिठाला चवीपुरतं मीठ लागेल तेवढं मीठ या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि जर तुम्ही डाळ तांदळाचं प्रमाण वाढवलं तर तुम्हाला या बाकीच्या साहित्याचं देखील प्रमाण वाढवायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला फिरवून घेऊयात आणि आपण हे मिक्सरला फिरून घेतलेले सर्व जिन्नस या पिठामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता मिक्सरला फिरून घेतल्यानंतर हे सर्व जिन्नस या पिठामध्ये टाकल्यानंतर चमच्याने किंवा हाताने या पिठामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही एखादी मोठी परात घेऊन त्यामध्ये चाळणीनं हे पीठ जर तुम्ही चाळून घेतलं तर हे सर्व जिन्नस एकत्र होऊ शकतात. आता हे सर्व जिन्नस मी चमच्याने मिक्स केल्यावर हाताने या पिठामध्ये पूर्ण एकजीव करून घेणार आहे. पहा बरं किती सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण हे डाळ तांदळाचं ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवलेलं आहे. तर याच डाळ तांदळाच्या ढोकळ्यापासून तुम्ही मस्तपैकी मऊ लुसलुशीत जाळीदार आणि चवीला अप्रतिम असलेला ढोकळा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुम्ही पाहिलं ना, आपल्याला हे प्रीमिक्स बनवायला देखील जास्त वेळ लागलेला नाही. हे प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यात स्टोअर करून जास्तीत जास्त 2 ते 3 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. जर अशा पद्धतीने तुम्ही जर हे ढोकळ्याचं प्रीमिक्स घरीच बनवून ठेवलं तर अचानक जर तुमच्या घरी पाहुणे आले, जर पाहुण्यांसाठी तुम्हाला हा जर ढोकळा करायचा झाला किंवा जर तुम्हाला अचानक ढोकळा खायची इच्छा झाली तर तुम्ही झटकीपट हा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवू शकता. तर काय करायचं, पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं तर अवघ्या काही मिनिटांमध्ये तुमचा हा ढोकळा तयार होतो. तर चला याच प्रीमिक्सपासून मस्तपैकी जाळीदार ढोकळा कसा बनवायचा हे पाहूया. आता हे ढोकळ्याचं मिश्रण बनवायच्या अगोदर आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. ज्या भांड्यात हा ढोकळा बनवायचा आहे ते भांडं तेलाने आतून चांगलं ग्रीस करायचं आहे, जेणेकरून हा ढोकळा या भांड्याला चिकटणार नाही आणि सहजतेनं हा ढोकळा या भांड्याच्या बाहेर निघेल. लगेचच एक भांडं घेतलेलं आहे आणि साधारण या वाटीने मी 1.5 वाटी एवढं मोजून हे ढोकळ्याचं प्रीमिक्स घेणार आहे. हा ढोकळा मी 1.5 वाटी एवढ्या या ढोकळ्याच्या प्रीमिक्सपासून बनवणार आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे आपल्याला ते सर्व मोजून घ्यायचं आहे. सारख्याच वाटीनं हे सर्व प्रीमिक्स आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि थोडंसं म्हणजेच साधारण 1 ते 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. जास्त देखील हळदीचा वापर यामध्ये करायचा नाही. आता हळद या प्रीमिक्समध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. नाही तर तुम्ही यामध्ये हळद वापरली नाही तरीही चालेल. आणि सारख्याच वाटीने 1 वाटी एवढं पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता हे पाणी एकदाच यामध्ये टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकायचं आणि हे पाणी यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं.
आणि पाणी यामध्ये मिक्स करताच तुम्ही पाहू शकता हे पीठ आपलं मस्तपैकी फुगलेलं आहे. आता पुन्हा थोड्याशा प्रमाणात पाणी घेऊन यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इथे मला पाण्याचं प्रमाण किती लागलं हे मी तुम्हाला नंतर सांगते, पण आता ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. आता पाणी यामध्ये मिक्स केल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. रिबन कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता पाणी इथे मला साधारण पाऊण वाटी एवढं पाणी लागलेलं आहे आणि लगेचच हे मिश्रण ज्या भांड्यात आपल्याला हा ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यात टाकून द्यायचं आहे. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे आणि हे या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकल्यानंतर हे भांडं थोडंसं हाताने टॅप करायचं आणि लगेचच हे मिश्रण एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर गॅसवर अगोदरच एका कढईमध्ये मी साधारण एक ग्लासभर पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक प्लेट उलटी करून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला हा मस्तपैकी मऊ लुसलुशीत ढोकळा तयार होतो आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. अगोदरची 10 मिनिटे याच्यावरचं झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही आणि साधारण कढईवरचं 10 ते 12 मिनिटांनी झाकण काढायचं. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि एका सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने आपला हा ढोकळा शिजला आहे का पाहायचं. तर पहा, सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच ढोकळा आपला परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा ढोकळा फॅन खाली 5 ते 10 मिनिटांसाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत मस्तपैकी या ढोकळ्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊयात. गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक पळीभर तेल टाकलेलं आहे आणि तेल छानपैकी गरम झालं की त्यामध्ये पाऊण चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडकली की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. पाने देखील थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत यामध्ये मस्त परतून घ्यायची. आता तुम्ही इथे एक चमचाभर पांढरी तीळ देखील टाकू शकता आणि सोबतच 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता या देखील म्हणजेच यांचा थोडासा रंग बदलेपर्यंत या तेलामध्ये मस्त अशा परतून घ्यायच्या आणि मिरच्यांचा हलकासा रंग बदलला आणि छानशा अशा परतल्या की यामध्ये साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि ही सर्व फोडणी या पाण्यामध्ये चांगली मिक्स करायची आणि साधारण पोहे खायच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे इथे मी साखर या फोडणीमध्ये टाकलेली आहे. आता इथे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी थोडंसं चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस यामध्ये एकत्र करायचे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्तपैकी या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. तर पहा, काही मिनिटांमध्येच या पाण्याला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करू. आता इकडे ढोकळा देखील मस्तपैकी असा गार झालेला आहे. ढोकळा पूर्णपणे जेव्हा गार होईल तेव्हाच तो कापायचा. आता हा ढोकळा हा मधोमध मी कापून घेतलेला आहे. अशाच प्रकारे याचे चौकोनी काप कापून घ्यायचे आहेत.
आणि हा ढोकळा तुम्ही पाहू शकता सहजतेनं कापला जात आहे, अजिबात सुरीला चिकटत नाही. आणि या ढोकळ्याचे एकसारख्या आकाराचे चौकोनी आकार कापून घेतल्यावर मस्तपैकी या फोडणीचं पाणी यावरती टाकून द्यायचं आहे. हा ढोकळा लगेचच मी या भांड्याच्या बाहेर काढणार नाही. आणि हे फोडणीचं पाणी या ढोकळ्यावर टाकल्यावर साधारण 2 मिनिटांनी हा ढोकळा मी बाहेर काढलेला आहे. तर तुम्ही हा ढोकळा पाहू शकता, या ढोकळ्याला अजिबात लाल स्पॉट आलेले नाहीत आणि सर्व बाजूने सारखीच जाळी या ढोकळ्याला आलेली आहे आणि खूपच मऊ लुसलुशीत आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर पाहिलं ना, या डाळ तांदळाच्या ढोकळ्याच्या प्रेमिक्सपासून आपण मस्तपैकी काही मिनिटांमध्येच आपण हा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.